कणकवली तालुक्यातील कासारडे नाग सावंतवाडी हा इको सेन्सिटिव्ह झोन असलेल्या व आसपासच्या भागात अवैध सिलिका उत्खनन अजून सुरू असल्याबाबत युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी तहसीलदार यांना निवेदन देत रात्री बेकायदेशीर उत्खनन सुरू असल्याबाबतचे पुरावे सादर केले व यांच्यावर प्रशासन कारवाई करणार का असा सवाल उपस्थित केला प्रशासनाचे अधिकारी या सिलिका माफियांवर कारवाई करण्यास घाबरत असतील तर येतो व सदर प्रकार आपल्या निदर्शनास आणून देतो असे यावेळी नाईक यांनी सांगितले वारंवार या बेकायदेशीर वाहतुकीबाबत दिनांक दोन दोन रोजी निवेदन देऊन देखील या अवैध उत्खननाला पाठीशी घातले जात आहे आता पाऊस गेले दोन दिवस कमी झाल्यानंतर कासारडे नाग सावंतवाडी व वा अन्य भागामध्ये मोठ्या प्रमाणावर रात्रीच्या वेळी अवैध उत्खनन चालू आहे महसूल विभागाचे काही अधिकारी व कर्मचारी यांच्या संगणमताने उत्खननाला कारवाईपासून वाचवले जात आहे रात्री वाजल्यापासून ते पहाटे सहा वाजेपर्यंत हे अवैध सिलिका उत्खनन सुरू असून दिवसभरात अवैध उत्खनन बंद असल्याचे भासवले जात आहे यामध्ये कासर्डेमधील नाग सावंतवाडी तीन येथील ठिकाणी कासर्डे तांबळवाडी आवळेश्वर येथे लीज असलेल्या दोन डोंगरांच्या मधील जागेत तसेच उत्तर दक्षिण गावटनेते कदमवाडी व वा एम भागात देखील अनधिकृत उत्खनन सुरू आहे तसेच कासारडे येथील जवळ डोंगराजवळ हे उत्खनन रात्रीच्या वेळी सुरू आहे दिवसभर हे दिवस उत्खनन बंद ठेवून त्याचा बॅकलॉग रात्रीच्या वेळी भरून काढला जात आहे महसूल विभागाच्या तलाठी व मंडळाधिकारी यांना ही बाब माहिती असून देखील त्यांच्याकडून याबाबत कोणतीही कायदेशीर भूमिका घेत कारवाई केली जात नाही या याउलट्याबाबत आपण एक पथक नेमून रात्रीच्या वेळी सुरू असलेले अवैध उत्खनन तात्काळ रोखावे व त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी युवा सेनेतर्फे करण्यात आली आहे यावेळी राजू राठोड अजित काणेकर महेश कोदे चेतन वालावलकर उपस्थित होते आम्ही आज तहसीलदार कणकवली यांना कासारडे मायनिंग बद्दल परत एकदा निवेदन दिलेलं आहे गेली चार पाच महिने आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत आणि तहसीलदार आणि प्रांत यांना वारंवार सांगत आहोत की या ठिकाणी अवैध उत्खनन होत कासारडे एम एम सी सोडून एम एम सीची बत्तीस हेक्टर जमीन सोडूनसुद्धा उत्खनन होतं आणि अवैधरित्या ही वाळू काढून पर जिल्ह्यात विकली जाते आणि ह्याच्यात शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडवला जातो आणि आज आम्ही त्याचे कुद्ध पुरावे म्हणजे व्हिडिओ शूटिंग असेल रात्रीचं काढलेलं शूटिंग असेल कारण काल दोन तीन दिवस जेव्हा पाऊस मोठ्याने पडला आणि त्यानंतर ह्या मागच्या दोन दिवसात रात्रीचं उत्खनन सुरू केलेलं आहे आणि ह्या रात्रीच्या उत्खननामुळे बेसुमार उत्खनन रात्रीचे करून ही वाळू विकली जाते अशा इकडचे जे महसूल अधिकारी आहेत म्हणजे कसाराली खाणजे तलाठी असतील ग्रामचे लोक असतील ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे की महसूल जो उत्व ते उत्खनन होता कामाने असे अधिकारी फोन बंद करून रात्रीचे राहतात त्याच्यामुळे कुठचीही तक्रार त्यामध्ये घेतली जात नाही असं पण आम्ही निदर्शनास तहसीलदारांच्या आणून दिलेलं आहे आणि जर ह्या पुरावे सादर करूनसुद्धा जर ह्याच्यावरती कारवाई होत नसेल तर ह्याच्या पाठीमागे कोण आहे त्याचं उत्तर देण्याची कोणालाही गरज नाही त्यामुळे लवकरात लवकर कारवाई करावी अशा व्य व्यक्तींवरती अशा अवैध उत्खननावरती ही आम्ही तहसीलदारांना आम्ही निवेदन करून आम्ही सांगितलेलं आहे त्यामुळे येत्या काळात तरी ही कारवाई नाही झाली तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल आणि अशा अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांनासुद्धा दंड करणं ही शासनाची जबाबदारी आहे त्यामुळे तहसीलदारांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन जास्तीत जास्त आम्ही जे पुरावे सादर केलेले आहेत अशा पुराव पुराव्याच्या आधारे त्या पुर। त्या ठिकाणी रेड मारून आपली टीम तयार करून त्या ठिकाणी हवेचे माहीम थांबावं जी आम्ही काल पुरावे दिलेले आहेत की रात्री उत्खनन दोन तीन दिवस रात्री उत्खनन होत आहे आणि अशा महसूलचे अधिकारी तिथले ते आपले फोन बंद करून राहत आहेत ते ह्या माफियांना घाबरत आहेत त्यामुळे आम्ही त्यांना स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला तिथे घेऊन जाल तुमच्याबरोबर तर आम्ही सुद्धा यायला तयार आहोत आणि तुम्हाला हे साठे आणि जिथे उत्खनन होत आहे हे दाखवायला तयार आहोत त्यामुळे जर तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही या ठिकाणी उत्खनन आम्हाला दाखवा तर आम्ही ते पण दाखवायला तयार आहोत पण ही जबाबदारी शासनाची आहे आणि ह्या शासनाने याच्या शासनाने आणि तहसीलदार प्रांध्यांनी ह्याच्यावरती कारवाई करणं खूप गरजेचं आहे आणि हे अवैध उत्खनन थांबवणं सुद्धा गरजेचं आहे